मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, शेअर करा आणि टॅप आयक बेल आयकन आयकनवर क्लिक करा. तर तुम्हाला एक या ठिकाणी सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्य सरकारने एक नवीन जी आर काढलेला आहे आणि त्या जी आरमध्ये नवीन योजना आहे. ती योजना अत्यंत तुमच्या परिवारातील साठ वर्षे किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची योजना आहे. त्यांच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे की जी राज्य सरकारने आता नव्याने काढलेली आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला याबद्दल मी सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्यातील हा बघा जी आर आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मीयातील साठ वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही राबविण्यास मान्यता देण्याबाबत हा जी आर आलेला आहे. तर याची प्रस्तावना तुम्ही बघू शकता या ठिकाणी. हा जी आर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये डाउनलोड करता येईल. माझ्या चॅनलच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये याचा जी आर मी तुम्हाला इथे टाकून दिलेला आहे. तर या ठिकाणी याचे आपण सर्व हा जी आर तुम्हाला वाचून सांगतो. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये बनून राहा आणि काय महत्त्वाचं आहे तुम्हाला लक्षात येईल. कोण पात्र आहे, कोण अपात्र आहे या योजनेमध्ये सर्वांची तुम्हाला माहिती देण्यात येईल. तर तुमच्या कुटुंबातील किंवा शे तुमच्या घरातील सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे की त्यांना पूर्ण भारतभर प्रवास करण्याच्या संधी मिळेल. तर आता या योजनेचे नाव बघा, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. आणि या योजनेचे उद्दिष्ट राज्य राज्यामधील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देणे. तर आता योजनेची व्याप्ती या ठिकाणी दिलेली आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघा की सदर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांचा समावेश राहील. तीर्थस्थळांची यादी प्रमाणे असेल. सदर यादीमध्ये स्थळे कमी होऊ शकतात अथवा स्थळांमध्ये वाढ होऊ शकते. सदर योजनेअंतर्गत निर्धारित तीर्थस्थळांपैकी एक स्थळाच्या यात्रेकरता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळ लाभ घेता येईल. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा मर्यादा प्रति व्यक्ती तीस हजार इतकी राहील. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास व सर्व बाबींचा समावेश असेल. तर योजनेचे लाभार्थी कोण आहेत? महाराष्ट्र राज्यातील साठ वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिक. आता या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय आहे हे बघूया. लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. वय साठ वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिक. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. तर तुम्हाला यासाठी बघा पात्रता दाखवली. आता अपात्रता काय आहे ते बघूया. अपात्रता म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकर आयकरदाता आहे त्यांना नाही, इन्कम टॅक्सवाल्यांना नाही, दो अडीच लाखापेक्षा जास्त असले त्यांना नाही. तसेच राज्यात ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत त्यांना नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत त्यांना नाही. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत अशा बघा, ट्रॅक्टरला वगळून बाकीचे जे वाहन आहेत त्यांना नाही. प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणे हे महत्त्वाचे आहे. रोग नसावा कोणताही, टी बी, हृदयाशी, श्वसन रोग, कोरोनरी अपुरेपणा, कोरोनरी थ्रोम्बोसिस, मानसिक आजार, कुष्ठरोग अशा प्रकारचा कुठलाही रोग नसावा. आता त्यानंतर महत्त्वाच्या अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याने पूर्ण योग्य अयोग्य पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. जे अर्जदार मागील वर्षांमध्ये लॉटरीत निवड निवडले गेले होते, परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांचा प्रवास पूर्ण केला नाही, अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेचे पात्र ठरवले जाणार नाही. तर अशा प्रकारे याची पात्रता अपात्रता तुम्ही बघितलेली आहे. आता आवश्यक कागदपत्रे बघूया. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, रेशन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, जन्मदाखला. तर आता त्या ठिकाणी म जन्म अधिवास प्रमाणपत्र, जन्मदाखलामध्ये हे राशन कार्ड, मतदार प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला, कोणताही एक. आता अडीच लाखाच्या पेक्षा कमी उत्पन्न म्हणला तर उत्पन्नाचा दाखला किंवा केशरी पिवळा रेशन कार्ड, वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक. आता बघा, रेल्वे प्रवास तसेच बस प्रवासासाठी एजन्सी तथा टुरिस्ट कंपन्यांची निवड केली आहे या योजनेसाठी. रेल्वे आणि बसची सेवा. तर सदर योजनेअंतर्गत रेल्वे बसच्या प्रवासाने आयोजन करण्यासाठी अधिकृत टुरिस्ट कंपन्यांना तसेच रेल्वे प्रवासासाठी I R C T C सक्षम अधिकृत असलेल्या नोंदणीकृत कंपन्यांची निविड विहित निविदा प्रक्रिया करण्यात येईल. तर लाभार्थ्यांची निवड केली जाईल. ते तर तुम्हाला आणखी व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यात येईल. जर त्यांची काही लिंक वगैरे जेव्हा येईल ऑनलाईन, तर त्यामध्ये तुम्हाला फॉर्म कसे भरले आहे, कसे भरायचे आहे आणि भरूनसुद्धा दिले जातील. त्याच्याबद्दल एक नवीन व्हिडिओ लवकरच येणार आहे मित्रांनो, काळजी करू नका, संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येईल. फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा की तुम्हाला याचा नोटिफिकेशन मिळेल. आता रेल्वे बसने प्रवास तर तुम्हाला माहीतच आहे, हे रेल्वे आणि बस यांची निवड केलेली आहे. आता अपेक्षा काही अपेक्षा आहे त्या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे, कोणताही ज्वलनशील पदार्थ नेता येणार नाही. आता महत्त्वाचे जे आहे ते तुम्हाला सांगितलेले आहे. तर बघा, इतके सारे हे तुम्हाला आता स्थळं कोणते कोणते आहेत ते पण त्याची पण माहिती इथे दिलेली आहे. तर हे बघा, हे स्थळं भारतातील तीर्थक्षेत्रे व कुठे जम्मू काश्मीर, वैष्णोदेवी मंदिर, जम्मू काश्मीर, पंजाब, दिल्ली, चमोली, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, ओरिसा, बिहार, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तमिळनाडू, केरळ, झारखंड, बिहार. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला फिरण्याची संधी मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा.
तुम्हाला सोलापूर, पुणे, मुंबई ह्या सगळे तीर्थक्षेत्र तुम्हाला दाखवण्यात येतील. तर तुम्ही याची काळजी घ्या मित्रांनो. जेव्हा फॉर्म येईल तुम्हाला लगेच कळवण्यात येईल. जर तुम्ही चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, टॅप बेल आयकनला टॅप करून ठेवा, तुम्हाला नवनवीन माहिती देण्यात येईल. हा आमचा चॅनल आहे गावकरी मित्र. आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.